हाय फ्रेंड्स, मी परी अमोल लोखंडे आपलं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, तुम्हाला माहीतच आहे मी पिंपरखेडला गेलेली, तर तिकडचे मी बरेचसे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर एक व्हिडिओ माझा राहून गेला अपलोड करायचा, तर तो मी आत्ता अपलोड करते. तर कुठेही न स्किप करता तो आपला व्हिडिओ बघा तुम्ही. खूप छान असा तो पण व्हिडिओ आहे, तुम्हाला नक्की आवडेल. चला तोपर्यंत बाय. आणि हे इथे एक असं झाड लावलेलं आहे. इकडे सर्वांना झाडं लावायला खूप आवडतात. घराच्या अवतीभोवती परिसरात भरपूर झाडं आहेत या साईडला देखील. हे तुम्ही बघू शकता. आणि तिकडे जी तुम्हाला मोठी माडी दिसते, तर तिकडे देखील माझे चुलते राहत आहेत, चुलत चुलते. तर ही आपली तुळस आहे आणि इकडे छान असा हा गणेश वेल काढून दिलेला आहे असं वरती जाण्यासाठी. ही अशी खूप छोटी मोठी फुलझाडं आहेत. कुंड्या वगैरे करून छान छान झाडं लावलेली आहेत. बघू शकता. हे तुम्ही बघू शकता, छोटी छोटी आजीने अशी मिरच्याची झाडं लावलेली आहेत लाईनीमध्ये. किती सुंदर दिसतात हे तुम्ही बघू शकता. आणि ही छोटी छोटी शेपूची भाजी आहे. शेपूची भाजी येणार ही. हे तुम्ही बघू शकता, इथून एवढी अशी शेपूची भाजी टाकलेली आहे. ही एवढी लहान लहान छोटी छोटी झाडं आहेत, पण तुम्ही बघू शकता याला किती मिरच्या आलेल्या आहेत. हे बघा, एवढी छोटीशी झाडं आहेत पण भरपूर मिरच्या आहेत त्याला. हे बघा. आणि बाजूने सगळे हळद आहे. आजी, मम्मी ते सर्वजण हळद घरीच करतात.
आणि ही तुरीची झाडं आहेत. हे बघा, बाजूने कडेकडेने पूर्ण ही अशी तूर आहे. त्यांना तूरही भरपूर होते. ह्या झाडांना भरपूर अशी तूर आहेत. हे बघू शकता तुम्ही किती त्याला फुलं आलेले आहेत. हे बघा, छान आहे. हे बघा, हे एवढं पूर्ण हेच गवारीचं केलेलं आहे त्यांनी. आणि इकडे भेंडीची झाडं आहेत. भेंडी आहे इकडे. बघा किती छान अशी त्याला भेंडी येत आहे. हे बघा, इकडे आमची केळी आणि हे कढीपत्त्याचं झाड आहे. याला खूप सारे केळी येतात. आणि इकडे हा आमचा ऊस आहे पूर्ण. हे बघा, एकच टोमॅटोचं झाड आहे, पण त्याला खूप सारे असे टोमॅटो आलेले आहेत. हे बघा, किती छान टोमॅटो आहेत. नको नको, टोमॅटो नको तोडू बाबू. इकडे सगळे असं काही ना काही लावत असतात. असं अजिबातही कोणती जागा अशी मोकळी सोडत नाही. सगळीकडे कुठेतरी भाजीपाला लावून देतील, काहीतरी कालवणाचं ते घरच्या घरीच हे करतील. ह्या साईडला कोणी शक्यतो बाजारला तर नाहीच जात, सगळं शक्यतो ते घरच्या घरीच लावण्याचा प्रयत्न करतात. हो का, इकडे बघा, हे उडीद आहे पूर्ण इथपासून तर असं इथपर्यंत उडीद आहे. हे बघा, आणि इकडे ह्या साईडला आमच्या नानाचा बंगला आहे. चला तर आपण आता तिकडे जाऊया, तिकडचं. आणि हे बघा, बंगल्याच्या समोरच किती सुंदर अशी झाडं लावलेली आहेत. ही सर्व झाडं माझ्या आतूने लावलेत. हे बघा, खूप छान असे शोची झाडं लावलेत. बाजूने त्याच्या असं विटा वगैरे लावून त्याला छान सगळीकडनं असं गोल असं हे केलेलं आहे. हे बघा, आणि इथे कोरफड आहे. आणि ह्या झाडाला आतून ते ना हळदी कुंकू असं बोलतात, बरोबर ना पार्थ? हळदी कुंकूच बोलतात ना याला आतून ते? हळदी कुंकू बोलतात ना या झाडाला, कारण त्याच्यामध्ये हे बघा, तुम्ही बघू शकता बाजूने असं इथे असं येलो कलरचं आहे आणि बाजूने त्याचे जे पाकळ्या आहेत फुलाच्या, तर त्या रेड कलरच्या आहेत. हे बघा, त्यामुळे त्याला हळदी कुंकाचं झाड असं बोलतात सगळे. खूप छान. हे काय आले पार्थ? त्यालाच आलंय का?
हे मलाही माहीत नाही, हे कोरपडीला येतं का हे, का वेगळं आहे का इथे?
उगले ते.
बाजूने उगले का की कोरपडलंच आहे अरे ते.
ते का?
हे बघा,
हा.
हे तुम्ही बघू शकता कोरपडलंच आहे, पण मीच पहिल्यांदाच पाहते हे. हे बघा.
हे शुगरचं झाड आहे.
हम्म?
ती बाजू.
कोणतं झाड आहे हे?
शुगरचं.
शुगरचं का बरं? काय येतं याला?
पानं असतं ते.
काय करतं त्याची? शुगर का बोलतं त्याला?
शुगरचं प्लांट काय माहित.
असं बोलतात.
आजी बोलली मला.
हा का? हा माझा चुलत्याचा मुलगा आहे. हा सर्वात छोटा भाऊ आहे माझा, पार्थ. पार्थ हाय कर.
हाय.
हा, हे तुम्ही बघू शकता, हे शुगरचं आहे. त्यालाही माहीत नाही आणि मलाही माहीत नाही. बोलतात आजीन ते म्हणून तोही बोलतोय आणि त्याचं ऐकून मीही बोलते. <laughs> हे तुम्ही इकडे पण घरापुढं असलेलं हे बोलतात चांगलं असतं, शुभ असतं, म्हणून त्यांनी तिकडे बरेच बघा ह्या साईडला पण आहे, भरपूर असे लावलेले आहेत त्यांनी. हे बघा, छान वाटतं. आणि इथेही पण आहे. हे कसलं आहे पार्थ? शोचच आहे ना?
हा.
छान आहे हे पण ना. असं इकडे ग्रीन, इकडे
ते देव पूर्ण गोल आहे ते.
तिकडे केलंय का?
ते एक केलं इकडे.
इथे एक तुरीचं पण लावलंय. हे मनी प्लांट आहे ना हे?
हा, मनी प्लांट आहे.
ओके. आणि हे काय रे हे?
हाय.
वाव, छान वाटतं ना, छोटस शोचच आहे ना?
हा.
वाव, आतून खूप छान बगीचा केलाय रे. हे बघा.
मम्मी, इथं पण सोडते.
आणि इथे देखील कोरफड आहे. आणि कोरफड आहे ना सगळे इथे खातात, आजी वगैरे कोरफड खातात, कारण कोरफड ही आरोग्यासाठी चांगली असते.
डोक्याला.
हा, आणि केसांना तर चांगलीच असते, पण आरोग्यासाठी खूप चांगली असते ती. हे बघा. काय रे बाबू? आणि हे काय रे?
पूर्ण नाही का पाईप लावलं होतं का, असं पूर्ण गोल झाली.
हे बघा, हे किती छान असं पूर्ण गोल, पूर्ण एवढं भरून लावले, खूप छान वाटतं हे बघा. तर हे असं बंगल्यासमोर एवढी सुंदर अशी झाडं लावलेली आहेत, खूप छान वाटतं बघायला. आणि इकडे हे तुळस आहे. हे छोटंसं असं बाजूने त्याला पण वट्टा घालून घेतलेला आहे. आणि हे बघ, हे तुम्ही बघू शकता.
खूप सुंदर अशी तुळस आहे घरापुढे. आता आपण घरामध्ये जातोय आणि हे बाहेरच उडदाच्या शेंगा काढून ठेवल्यात आजीने. अजून भरपूर असं उडीद आहे. हे बघा, हे काढून ठेवलेत बाजूला, कुटून वगैरे ठेवलेत. आणि आता आपण घरामध्ये एंट्री करतोय. चल आतमध्ये बाबू. आणि हे आता आपण घरामध्ये आलोय. आजींचे कपडे वगैरे घड्या घालायचं काम चालू आहे. आणि हे बाबांसाठी कॉट घेतलेली, बाबा आजारी होते त्या टायमिंगला. हे बघा, हे माझे आजोबा आहेत. भरपूर मोठा असा हा हॉल आहे. हे बघा. आणि आता आपण इकडे एंट्री केली किचनमध्ये. इकडे असा किचन आहे.
ते पण चालली मम्मी.
हे आजी ते सर्वजण मुंबईलाच होते. ते गावाला शिफ्ट झालेले काहीतरी 2 एक वर्ष झाले असतील. इकडे टॉयलेट बाथरूम एकत्रच आहे आतमध्ये. आणि इकडे वरती जाण्यासाठी टेरेसवरती जिना आहे आणि दोन्ही साईडला दोन बेडरूम आहेत. हे बघा, इकडे एक बेडरूम आहे आणि इकडे एक बेडरूम आहे असे. काय रे? तर बघा, ही एक बेडरूम आहे. आणि एक नाना, माझे एक नाना आहे मुंबईला असतात आणि एक आता सध्या गावाला आहेत. हे बघा, आता आपण वरती चाललेलो आहे आणि इकडे असं वरती टेरेस आहे. तर मित्रांनो, मला सांगा, हा माझ्या मुंबईच्या आजींचं घर तुम्हाला कसं वाटलं? कमेंट्स करून सांगा. Thank you. तर फ्रेंड्स, ही आहे माझी आजी. ती खूप अशी साधी भोळी आहे आणि मी जर गेली पिंपरखेडला, तिला जर समजलं, ती कुठेही असो, ती कुठं तिच्या बहिणीकडे गेलेली असो, भावाकडे गेलेली असो, तिला जर कळलं का माझी बाई आली, तर ती कुठूनही पण लगेच, "नाही नाही, मला नेऊन घाला, माझी बाई आली" म्हणून लगेच ती येणार. आणि पर इवन माझ्या आत्तू जरी आली, ती पुढच्या घरी असली आणि मी पाठीमागच्या घरी असली, तरी ती मला सोडून अजिबात तिकडे जाणार नाही. माझ्याजवळच बसणार, माझ्यासोबत गप्पा मारणार, जेवणार माझ्यासोबत. मी जिथे जाईल तिथे माझ्या पाठीपाठी असते.
हाय, बरे काय तुझं?
हा, बरे आहे बाबा आता. ते बरी आहे ना?
बरे.
पप्पा, मम्मी?
सगळी बरी आहे.
हा?
कुठे गेली होती तू कालला?
अगं, मी माझ्या बहिणीच्या इकडे गेले होते, त्या पोरचं दुखत होतं तवा.
हा.
तेव्हा मग राहिले 2 दिवस तिथं.
हा हा
हा? हो ना, बरं आहे.
बरे बरे, त्यांचे
अगं, तो बाळा आता लय हुशार झाले नाही का?
हा.
लय बोला ते.
हा.
हा.
त्याला लय बोलायला लागतं सारखं. तिकडे जरी गेला ना, सारखं म्हातारे म्हातारे करीत राहणार.
हा. असं ना?
हा, सारखं म्हातारे. कोणी जरी बाई दिसले ना अशी तुझ्यासारखी वयस्कर, आई आपल्या म्हाताऱ्याला अन्न ऐकलं.
हा.
हा.
मग तुम्ही पप्पा काय काम करतात?
काय नाही, आता सध्या घरीचे. राजमा होता, राजमा काढलाय.
हा.
आता घरीच असतात.
ते नंदा बाळा बरे आहेत ना?
बरी बरी, सगळी बरी आहेत. तो गुडघा बरं आहे का? गुडघा दुखत होतं म्हणले मागं.
अगं, मग दुखत आहे, पण आता काय करते त्या गुडघ्यांना? मग पोरांनी पट्टण बिट्टण आणलं, पण त्यांनी नाही राहत आता. मग आता काय?
कोंबड्या मस्त पाळल्यात का आता?
लई कोंबड्या.
अंडी मस्त निघत असेल ना? गावठी आहे ना?
गावठी आहेत, पण ते अंड्यावर नाही ना आल्या अजून, तणगी आहेत ना.
हम्म, हम्म, हम्म.
कोंबडं त्याच्यात आहे, सात आठ कोंबडं आहेत नुसतं.
हा ना?
हा, मग काय बरं.
ते काय तिथं पिकअप मध्ये बसून आवाज देत.
हा, ते बघ.
त्याला ती मामाची गाडी लय आवडली, सारखं त्याच्यात बसायचं आणि उतरायचं.
जा त्या मामाला म्हणा घेऊन फिराय मला.
हा.
हा.
मामाच्या पायाला लागले तरी गेला होता घेऊन.
कुठं?
गणपती का गेला होता तिकडं राऊंड मारायला घेऊन त्याला.
होय?
हम्म.
अरे वा.
आता तू कधी येते माझ्या घरी?
कवा तू नेशील तवा येईन मग.
चल मग आता माझ्या बरोबर चल.
बाया, तुझ्या बरोबर मग तू बाळण तू न मी नको बाई, मला बी वाटत यायला त्या संग.
मग इके आल्यावर नाही ते गाण्याला सांग मला सोडवायला तिकडं म्हणा.
कोण नाही येते वली. मग मागच म्हणत होते, तो दुखत होता म्हणलं मला न्या न्या, तर नाही न्यायला कोणी.
हा.
म्हणलं मग इकडं म्हणलं आगाई कायला जाती, मग दुखत आहे पाय, दुखतोय हात पाय, मग कशाला जायचं, उगाच बिनकामाचा त्रास. तुला इकडून नाही का तिकडून पाहुण्याचा खाडा खुडा व्हायचा, मग तुला आणायचं. त्याच्यामुळं मग नाही आले. म्हणे मम्मी पप्पा नव्हता आला का तो?
हा, आले होते ते मम्मी पप्पा.
मग तेव्हाच मी म्हणतो ते आल्या म्हणलं मग येते बाय, पण म्हणलं नको, तू नको जाऊ आता, येईन आता तिथं आपण बोलू तिला एखाद्या बार.
तिकडं खाली मला जायचं होतं आपल्या माडीक.
हां.
म्हटलं तिकडं माडीला बरेच दिवस झाले माडीत गेले नाही, तेव्हा म्हटलं जाईना.
काय जाते अगं, वाटत नाही कुठं जायला, पार असं जाम झाले, पार याला लागत आहे गावात.
हा, आता तिथं कोणी राहतीच नाही म्हटल्यावर, आता 2-3 वर्ष झाले सोडले.
एवढं खाली खोड झाला असेल त्या गवताचं, काय त्याला करते?
टणटणी ना.
मग काय, टणटणीने पार झाकली पार ती.
हा.
कोण तिकडे जाते येते आता कायला.
मग मला आता ते इथलच्या पेक्षा तिकडं आवडत. आता तिथं सगळं बालपण गेलंय तिथलच, तिकडंच आवडत मला.
तिथं आठवण येते.
हा, तिकडचं.
आहेत ना.
हा, घर बिर सगळी.
देवाच्या जवळ जायचं.
हा.
देवळापाशी इकडे तिकडे मिरायचं. इथं काही आता मस्त आपलं आशी गेलं नि मशीन तिकडे, पण आता काय करते, कोण येतं तिथं कोण राहतं.
हम्म.
आम्ही गाडीमध्ये बसतो. बस गाडीत बस, नाही तर घोड्यात बस. तुझ्या घरी गेली तू आता, तुला काय आठवण होईल आमची?
बघ आता मस्त आठवण येते ना आज थोडी.
हा.
हं. आठवण येते म्हणून ते येते वरच्या वर भेटाय तुला.
तुझ्या मम्मीला तुझ्या मम्मीला आणि पप्पाला म्हणा या ना एखाद दिवशी उजू परत घरक्याला.
आता आले होते ना माग मम्मीला भेटायला.
मग आले होते मला माहिती आहे. हा, मम्मीला म्हणा आल्या आणि लगेच गेल्या, एक रातभर नाही राहिले आमच्याजवळ.
हं.
हां.
हम्म. येते ना वली परत.
ये ना म्हणा मुक्कामाला.
येते ना आता, आपल्या बंगल्याचं काम झालं ना, पूजा बिजा घातली ना, मग येते.
हा, पुंजाला ना.
हा.
हा, ये म्हणा.
हा.
मम्मी कामाला जाते का तुम्ही?
नाही नाही, कामाला काय घरीच आहेत.
घरीच आहे का?
हम्म. घरचंच असतं त्यांना करायला.
राजमा कायला मग काय राजगिरा?
अगं राजमा नाही का ते, तुमच्याकडं काय म्हणतात त्याला, त्या वालासारखं ढवळ नसतं का तो राजमा.
हा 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 आम्ही म्हणतो फरशी.
हा, तो राजमा केला होता. हा.
वाटाणं.
हा, ते राजमा.
हा, बरंच निघला का?
हा, राजमा मग चांगला निघलाय.
हा, बरं झालं. पाऊस पाणी होतं का त्याला भरपूर?
हम्म. हा, पाऊस मग आता किती पाऊस होता पाठीमागं, पावसावर चाललाय तो सगळा, पाण्याची काही गरज लागली नाही.
मरते आता तू जाऊ नको पाहुण्याला बोल, पाहुणा आता लय दिवस नजर नाही पडलं.
हा, आता मी आले माझी गाडी घेऊन.
हा.
येते ना ते पण येते ना आता, पूजा बिजाला येते नाच.
हा, पूजा अजून कवा?
ते अगं दिवाळीमध्ये वगैरे येते ना आता, दिवाळीपर्यंत तर होई नाही पण तयार.
काय माहिती आता का माझा इकडूनच आला नाही आता किती दिवस, मग आता कवा येतो कवा नाही आता या जरा मरस तो ध्यान होत होतं, बाई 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 करीत होतो.
येईन.
हं?
हम्म.
तरी बाई.
हे माझे अण्णा आहेत. यांना आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंय. झालेलं आहे पावसाला, एकदम जोरदार पाऊस आता येणार आहे असं वाटतंय, वातावरण तसं झाले. पाऊस आल्यामुळे कपडे काढायची गडबड चालू आहे आईची, हे तुम्ही बघू शकता.
उडत उडत येतं, निघत नाही तर आणखी.
हा, तर बघा मित्रांनो, हे आहे माझी आजी आणि हे आहेत माझे अण्णा. तुम्ही हा व्हिडिओ बघू,
चांगलं.
इकडे पातळ इकडे.
चांगलं वाटतंय ना पार तिकडे.
हं.
आणि हा आमचा सर्वात छोटा प्रियूचा पार्थ मामा.
मी खाली ताट उभा राय.
आणि इकडे पाठीमागे मम्मी मिरच्या खुरपते. तर मी चाललेले आहे आता मम्मीकडे शेतामध्ये. तर हे बघा मित्रांनो, मी चालली आहे शेतावर आपल्या. आणि मम्मी तिथे मिरच्याचा एक वाफा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गवत झालंय, तर मम्मी ते गवत खुरपते. तर तुम्हाला इकडची आमची पिंपरखेडची शेती कशी वाटली आणि हा परिसर कसा वाटला कमेंट्स करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ असेच बघायला भेटतील यापुढेही आपल्याला अजून. तर आता मी आलेले आहे मम्मीच्या जवळजवळ आणि एकदम छोटा छोटासा असा पाऊस पडतोय, छान वाटतंय. आ अगं तू तिकडं बंगले ते मुंबईच्या आजी त्यांच्याकडं. काय? हा खेळतोय तिकडं. म्हटलं पार्थ मामाकडे जायचंय मला खेळायला. नाही ग. तर आपण आलेलो आहे इकडं मम्मीकडं. हा आहे मुंबईची आजी आहे. आणि आईला म्हटलं तू नको काय करू म्हटलं, त्याच्याकडे लक्ष दे फक्त, म्हटलं त्याच्याजवळ बस, मी आले म्हटलं मम्मीकडून. बरंच गवत काढलं ग तू? हा कडकच दिसतंय काय हे पावसामुळे. इकडे आंब्याच्या झाडाखाली बरंच गवत झालंय.
अगं याला लय मिरच्या येतात पण ते.
हा नाही, मिरच्या चांगल्या आहेत. हे काय, हे काय भरपूर मिरच्या आहेत हे काय झाडाला. बरेच दिवसात झाड दिसतात मला.
झाड जास्त दिसत.
तर मम्मी आपल्या मिरच्यांमधलं गवत काढते. ठीक आहे, तुम्ही बघू शकता. आणि शेतामध्ये जायचं असल्यावरती हे असंच ते शर्ट आणि खाली असं आपलं पायजामा वगैरे घालतात, कारण मग साडी वगैरे पण खराब होत नाही. आणि हे बघू शकता तुम्ही, हिने पाठीमागचं काढलं तर किती छान दिसतंय गवत काढल्यामुळं. हे शिपलं तरी बाकी जळून जात असेल ना?
मिरच्यात नाही ना औषध.
नाही नाही, मिरच्याचं नाही म्हणत ग, झाडाच्या खालचं आंब्याच्या.
हा हा.
काही मिरच्या पिकल्यात, काही हिरव्या आहेत.
हा डोंगर कोणता आहे मम्मी समोरचा? शिंगव्याचा डोंगर आहे ना तो? तर आमच्या बघा इथनं हा समोरचा डोंगर दिसतोय, हा शिंगव्याचा डोंगर आहे आणि पावसामुळे सगळा असा सुंदर हिरवागार झालेला आहे. हे खूप छान असा व्ह्यू आहे हा इकडचा. हो का? आधी पूर्वीचे लोक पायाने शिंगव्याला जात होते, हा ना मम्मी? कारण आधी काही साधन नसायचं, गाड्या नसायच्या, तर इकडनं पायी शिंगव्याला जायचे आणि पिंपरखेडवरून शिंगव्याला पायी जात होते असे मधून डोंगराच्या इथून. आणि शिंगवे गावामध्ये माझ्या पप्पांच्या सख्या आत्या आहेत, त्यामुळे तिकडे जाणं येणं हे नेहमी असतंच. आणि हे शिंगव्याचं डोंगर आहे, त्याच्या अलीकडं समोर जर आपण पुढे असं गेलो तर झाडामुळे आता दिसणार नाही आम्हाला. इथून भागडी पण खूप जवळ आहे, पायी आम्ही भागडीला अजूनही जातो. हाय, गुड मॉर्निंग. मी परी अमोल लोखंडे आपलं स्वागत करत आहे यूट्यूबच्या नवीन चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Itz pari. तर मित्रांनो, मी पिंपरखेडला आलेली 2 दिवस झाले आणि आजचा तिसरा दिवस आहे आणि आता मी चाललेले आहे आपल्या नारायणगावला. तर सकाळचे वाजलेले आहेत 8:30 आणि मी आता चालली आहे नारायणगावला. तर हा तो ब्लॉग असणार आहे. तर मित्रांनो, पिंपरखेडचं तुम्हाला व्हिडिओ वातावरण कसं वाटलं तर ते मला कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला या पुढचे नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.